आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल परिस्थितीमध्ये कसे बदलायचे याचे जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे विनायक दामोदर सावरकर हे होते, असं मत प्राध्यापक डॉक्टर प्रमोद कुमावत यांनी व्यक्त केलं आहे. सावरकर भवन ट्रस्टच्या वतीने आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उद्योजक सुनीलभाई रायठठ्ठा तसेच सावरकर सेवा भवन ट्रस्टचे अध्यक्ष महेंद्र देशपांडे यांची उपस्थिती होती. त्यासोबत महत्त्वाचं व्यक्तिमत्व देखील या व्यासपीठावर होतं, ते म्हणजे SN Kulkarni. ज्या SN कुलकर्णींनी आपलं राहतं घर या सावरकर भवनसाठी दान केलेलं.
कितीतरी पैलू आपल्याला सावरकरांचे सांगता येतील. अशा विविध पैलूंनी नटलेलं हे भारत मातेचं रत्न खऱ्या अर्थाने आपण ऐकलंच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला जी प्रेरणा द्यायची आहे ती यांच्यातूनच होणार आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण जर भारताच्या स्वातंत्र्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये दोन गट आपल्याला दिसते. एक जहालवादी गट आहे आणि एक मवाळवादी गट आहे, एक अहिंसावादी गट आहे आणि एक हिंसेच्या मार्गाने चालणारा गट आहे. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू असे कितीतरी नावं आपल्याला घेता येतील की ज्यांनी असं ठरवलं होतं की स्वातंत्र्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला थोडं आक्रमक व्हावं लागेल आणि ते आक्रमक झाले आणि निश्चित याचा फायदाही झाला. मवाळवादी गटही काम करत होता आणि ही मंडळी सुद्धा काम करत होते. खरं म्हणजे सावरकरांचा जन्मच कुठल्या पार्श्वभूमीवर झाला असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर खरं म्हणजे अनेक क्रांतीवीरांना त्यावेळेस फासावर लटकवत होते आणि अशा वातावरणामध्ये सावरकरांचा जन्म 1883 मध्ये झाला. सावरकर फार विद्वान, त्यांचा जीवनपट उलगडायचं म्हणजे नेमकं काय करावं असा विचार करत असताना मग मला असे 3-4 टप्पे त्यांच्या जीवनाचे जे आज आपण थोडक्यात मांडणार आहोत, हे मला असं सापडलं की आपण या या टप्प्याने सावरकरांवर विचार मांडू शकतो. एक म्हणजे त्यांचा जन्म झाल्यापासून ते कॉलेजला जेव्हा जातात, कॉलेज त्यांचं शिक्षणक्रम जे पूर्ण होतं फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुण्यामध्ये, इथपर्यंतचा एक काळ आपल्याला घेता येईल. जन्म झाल्यापासून ते फर्ग्युसन कॉलेजमधलं शिक्षणक्रम पूर्ण होईपर्यंतचे सावरकर असा एक टप्पा आपल्याला घेता येईल. दुसरा टप्पा आपल्याला घेता येईल, कारण त्यांचं फर्ग्युसन कॉलेजमध्ये जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तेव्हा ते इंग्लंडमध्ये बॅरिस्टरची पदवी घेण्याकरता गेले. साधारणतः 4-5 वर्ष इंग्लंडमध्ये ते राहिले. असा एक टप्पा आपल्याला पाहता येईल की ते इंग्लंडमध्ये 4-5 वर्ष राहिले, तो काळ त्यांचा कसा होता. तिसरा टप्पा आपल्याला असं पाहता येईल की त्यांना इंग्लंडमधूनच अटक केली आणि भारतामध्ये आणलं आणि 2 गुन्ह्यांमध्ये साधारणतः 50 वर्षाची 2 जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तो 10-11 वर्षाचा काळ अंदमानचा एक आपल्याला पाहता येईल. चौथा काळ आपल्याला पाहता येईल की तिथून जरी त्यांना सोडलं असलं तरी खरं म्हणजे निर्बंधामध्ये त्यांना रत्नागिरीत ठेवलं, तो फार मोठा काळ आहे. साधारणतः 16 वर्षाचा काळ त्यांचा रत्नागिरीचा आहे. मला आश्चर्य वाटतं, आज आपण सावरकरांविषयी बोलतोय, जगभर सावरकरांविषयी बोललं जातं. बघा, 16 वर्ष आणि 10, 26 वर्ष जो माणूस जेलमध्ये राहिला भर तारुण्यामध्ये, आणि तरी त्या माणसाचं काम उत्तुंग आहे. आज काही म्हणजे राजकारणाचा जर विचार केला, 4-5 वर्ष राजकारणातून अलिप्त झालेली माणसं संपलेली आहे असं आपण म्हणतो, पण हे इतका धगधगता निखारा सावरकरांचा होता की अनेक निर्बंध घालून सुद्धा सावरकरांनी फार मोठं काम केलं. म्हणजे एक काम केलं असं नाही, अनेक पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. 1966 म्हणजे त्यांचा देह ठेवेपर्यंत साधारणतः 37 ते 66 या कालखंडामध्ये असे साधारणतः 4-5 जर टप्पे आपण जीवनाचे केले तर आपल्याला सावरकरांचं कार्य, सावरकरांचं जीवन, सावरकरांचे विचार कसे होते लक्षात येईल. आणि म्हणून आजच्या या तरुण पिढींना खरं म्हणजे सावरकर कळले पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. नाही नाही, 1% गेला, पुढे 100% घेणारे मुलं पुढं कसे होतात हेही आपण पाहतो आणि अपयशी झालेले मुलं काय करू शकतात हेही आपण पाहिले. मला वाटतं टक्केवारी गुणांची महत्वाची नाही. सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्राची छाप पडली पाहिजे. त्यामुळे यांचं चरित्र हे खरं तर अभ्यासक्रमातही पाहिजे, त्याचे ग्रंथालयात पुस्तक, घरात पुस्तकं पाहिजे, घरातही पुस्तकं पाहिजे. Books and friends should be few but good असं म्हटलेलं आहे. मित्र आणि पुस्तकं कमी असतील तर चालतील, पण ते चांगले असले पाहिजे, कारण ते संस्कार करणार आहे.